A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. वाहन चालकाविरुद्ध दंडात्मक कारवाई. वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन. शहरामध्ये प्रत्येक दिवशी वाहतूक शाखेच्या वतीने अवैध वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकावर दंडात्मक कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली जात असल्याने शासनाच्या महसुलामध्ये मोठी भर पडत आहे. अनेक वाहन चालक वाहतूक नियमाचे उल्लंघन करीत असल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाईचा बडगा बसला जात आहे. त्यामुळे वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे असे आवाहन वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच हिंगोली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुठ्ठे यांनी असे आवाहन केले आहे. बुलेट वाहन व इतर रेसर बाईकचे सायलेन्सरमध्ये बदल, कर्कश हॉर्न व इतर केलेला बदल काढून टाकावे, अन्यथा आपले वाहन डिटेन करून मोठ्या प्रमाणात दंड आकारला जाईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. तसेच बिना नंबर प्लेट वाहन चालविल्यास वाहन जप्त केल्या जाईल. तसेच बिना सीट बेल्ट, बिना हेल्मेट वाहन चालविल्यास कारवाई करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे या वाहनावर मोटर कायद्याचे उल्लंघन केल्याने दंड आकारण्यात आला आहे. अशा वाहन चालकांनी दंड झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत रीतसर दंड भरल्याची पावती घेणे, अन्यथा मुदत संपल्यानंतर आपले वाहन डिटेन करण्यात येईल. वरील कारवाई माननीय श्री जी श्रीधर, पोलीस अधीक्षक हिंगोली, माननीय अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा हिंगोली पोलीस निरीक्षक श्री विष्णुकांत गुट्टे व वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार सहपोलीस निरीक्षक Sheshrao Rathod, police head constable Gajanan Rathod, Subhash Ghuge, Vasant Chavan, Shivaji Paraskar, police Naik Sanjay Chavan, Santosh Ghuge, Rajkumar Surve, Amit Modak, Sandeep Kharbal, Sushma Bhategaonkar, police constable Tanaji Khokle, Chandrashekhar Kashide, Bharti Dalvi, Vidya Bhujbale यांनी कारवाई केली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी म्हणून मी पोलीस निरीक्षक हिंगोली शहरातील चालक व वाहनधारकास आवाहन करतो की बिना लायसन्स तसेच ट्रिपल सीटचा वाहन चालवणारे, बुलेट मोटारसायकलमध्ये जे सायलेन्सरमध्ये बदल करून कर्कश आवाज काढणारे बुलेट, तसेच वाहन चालवताना फोनवर, मोबाईल फोनवर बोलणारे वाहनधारकाविरुद्ध, तसेच रॉंग साईड व रहदारीस अडथळा करणाऱ्या वाहन चालकावर सध्या कारवाई करण्यात येत आहे. तसेच बिना नंबर प्लेटचे जे वाहनं आहेत त्यांना डिटेन करून वाहनाच्या कागदपत्राची तपासणी करण्यात येत आहे. सर्व वाहनधारक व वाहन चालकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी नियमाचे पालन करून वाहन चालवावे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये, तसेच मोटारसायकल चालवण्यास देण्यात येऊ नये. सर्वांनी नियमाचे पालन करून वाहन चालवावे याची खबरदारी घ्यावी. सदरची कारवाई जी आहे ती माननीय पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर साहेब व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.